पुढची बातमी आता कोल्हापूर जिल्ह्यातून. पट्टणकोडीतील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा हटू नये अशी सूचना आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेली आहे. एकनाथ शिंदेंनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून पुतळा जसाच तसा ठेवण्याची सूचना दिलेली आहे. पट्टणकोडीतील शिवरायांच्या पुतळ्यावरून वाद निर्माण झालाय. पट्टणकोडीतील याआधी देखील तिथं जातीय दंगल झाली होती, त्यामुळे तो सगळा परिसर अतिसंवेदनशील म्हणून ते गाव ओळखलं जातं. गावात कोणताच पुतळा बसवण्यासाठी परवानगी नाही, तरी देखील गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शिवभक्तांनी गनिमी काव्यानं शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारला. प्रशासकीय मान्यता मिळेपर्यंत हा पुतळा आता झाकून ठेवण्यात आला.
मी सध्या पट्टणकोडोली या परिसरात आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, मी ज्या परिसरात आहे त्या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा काही कार्यकर्त्यांनी शेजारी आपल्याला पाहायला मिळतो. याच ठिकाणी 29 तारखेला मध्यरात्री हा पुतळा या ठिकाणी बसवण्यात आला होता. मात्र याच्या कुठल्याही परवानग्या शिवसैनिकांच्या वतीनं घेतल्या नव्हत्या. त्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन, महसूल आणि स्थानिक ग्रामस्थांची एक बैठक झाली होती. या बैठकीत तोडगा न निघाल्यामुळं आता सर्व कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि पोलीस दलाच्या वतीनं हा पुतळा या ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न सध्या सुरू करण्यात आलेला आहे. आपण गावची परिस्थिती बघितली तर संपूर्ण गावामध्ये तणाव निर्माण झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला महसूल विभाग आणि पोलीस यंत्रणेच्या वतीने पूर्ण परवानगी घेऊन पुतळा उभा करावा अशी मागणी करण्यात येते आहे.